शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीचं आमिष दाखवून दापोलीकरांना पाच कोटींना फसवले. दापोली तालुक्यात एकच खळबळ. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लाखो करोडोंचा फायदा करवून देतो असं आमिष दाखवून दापोली तालुक्यातील अनेकांना पाच कोटी रुपयांना फसवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. दापोली तालुक्यातील सतरा जणांची फसवणूक करण्यात आलेली आहे. पाच कोटींचा गंडा या सर्वांना घालण्यात आला आहे. या संदर्भात दापोली पोलीस ठाण्यात लाभधारकांनी तक्रार नोंदवली आहे. दापोली तालुक्यात यामुळे खळबळ उडाली आहे. शेअर मार्केटच्या नावाखाली दापोलीकरांची पाच कोटींना फसवणूक करण्यात आली आहे. दापोली पोलिसांनी सत्यासत्यता पडताळून आरोपींवर भादवी कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीससह कलम महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधांचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव कलम तीन चार प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पाच जणांविरोधात दापोली पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुख्य सूत्रधाराला बंगळूर येथून दापोली पोलिसांनी अटक केली आहे. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला सात दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. या आरोपीने सतरा तक्रारदारांचा विश्वास संपादन करून तुमचे पैसे बुडणार नाही, तुम्हाला मोठा फायदा होईल असं सांगून सतरा जणांच्या खात्यातून वेळोवेळी लाखो रुपयांची रक्कम काढून आपल्या खात्यामध्ये जमा केली, परंतु तक्रारदार यांना परत कोणतीच रक्कम देण्यात आली नाही. तसंच शेअर्सचे प्रमाणपत्र देखील दिले नाही. यातील अटकेत असलेला मुख्य आरोपी हर्ष हा अनेकांची फसवणूक करून ठाणे येथून अकरा महिन्यांपासून बेपत्ता होता, फरार होता. त्याला दापोली पोलिसांनी बंगळूर इथून अटक केली. या गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांच्या आदेशाने तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अमोल गंगधर हे पुढील तपास करत आहेत. या सर्व प्रकारामुळे दापोली तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.